आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याने जगभरातील लाखो लोकांचे आयुष्य, काम करण्याची पद्धत आणि त्यांची प्रॉडक्टिव्हिटी संपूर्णपणे बदलून टाकली. हे पुस्तक आहे Deep Work आणि लेखक आहेत कॅल न्यूपोर्ट. हे पुस्तक एक सोपा पण अतिशय शक्तिशाली संदेश देते. आजच्या या डिजिटल गोंगाटी, सतत विचलित करणाऱ्या जगात ज्याच्याकडे खोल एकाग्रतेने कुठलाही व्यत्यय न घेता काम करण्याची क्षमता असेल, तोच माणूस भविष्यात खरोखर यशस्वी होणार आहे. ही क्षमता म्हणजेच Deep Work ही भविष्यातली सर्वात महत्त्वाची कौशल्य आहेत. आपण सगळेच आपल्या आयुष्यात काहीतरी महान करायचे स्वप्न बाळगतो. कोणाला करिअरमध्ये टॉप पोझिशन मिळवायची असते, कोणाला व्यवसाय वाढवायचा असतो, कोणाला एखादी उत्तम स्किल शिकायची असते, तर कोणाला अभ्यासात उत्कृष्ट व्हायची असते. पण सगळ्यात मोठा अडथळा हा आहे की आपला मेंदू आजकाल शांत राहूच शकत नाही. Social media, notifications, messages, reels, YouTube video, email, phone call, सगळीकडून आवाज येतच राहतो. त्यामुळे आपले लक्ष कुठेच टिकत नाही. मन भटकत राहते. आपण कामाला बसतो, पण पाच मिनिटांनी फोन हातात घेतो, मग पुन्हा काम सुरू करतो आणि थोड्याच वेळात लक्ष दुसरीकडे वळते. अशा परिस्थितीत खोल रुतून बसलेले काम होणे जवळपास अशक्यच होते. कॅल न्यूपोर्ट सांगतात की शॅलो वर्क आणि Deep Work यात मोठा फरक आहे. शॅलो वर्क म्हणजे वरवरचा हलका काम, जसे की ईमेल्स, मेसेजेस, छोटे मोठे ऑफिसचे टास्क, फोन स्क्रोल करणे, काही साधे इनपुट भरून देणे. असे काम कोणीही माणूस करू शकतो आणि या कामामुळे फार मोठी व्हॅल्यू निर्माण होत नाही. पण Deep Work म्हणजे वेगळंच जग आहे. Deep Work म्हणजे कोणत्याही कामात इतके रमून, इतके एकाग्रतेने डुबून काम करणे की तुम्हाला वेळेचं भानच राहू नये. तुमचे लक्ष इतके स्वच्छ, इतके फोकस्ड झालेले असेल की बाहेर जगात काय चाललंय याचीच तुम्हाला जाणीव राहणार नाही. अशा स्थितीत जे काही काम होते ते अप्रतिम दर्जाचे, उच्च गुणवत्तेचे आणि बरंच मोठं असतं. आजच्या काळात Deep Work करण्याची क्षमता जवळजवळ संपत चालली आहे, कारण आपला मेंदू सततच्या गोंधळात, आवाजात, डिस्ट्रॅक्शन्समध्ये एवढा अडकला आहे की त्याला शांत बसणंही अवघड गेले आहे. थोडा वेळ काही न करता बसायचे म्हटले तरी हात आपोआप फोनकडे जातो. मनाला लगेच स्टिम्युलेशन हवे असते. Deep Work करण्यासाठी मनाची ही भटकंती थांबवावी लागते. मेंदूला पुन्हा प्रशिक्षण द्यावे लागते, जे कठीण आहे, पण एकदा जमले की आयुष्य बदलून जाते. Deep Work हे फक्त लेखक, शास्त्रज्ञ किंवा कोडिंग करणाऱ्या प्रोग्रामर्ससाठी नाही. Deep Work हा प्रत्येक माणसाचा हक्क आहे आणि प्रत्येकाला त्याची गरज आहे. विद्यार्थी असो, नोकरी करणारा असो, उद्योजक, आर्टिस्ट, संगीतकार, शिक्षक, सगळ्यांना डीप वर्कची गरज आहे. कारण Deep Work तुमच्यातली खरी क्षमता जागृत करते, तुमच्या उत्पादनाच्या गुणवत्तेत बदल घडवून आणते, तुमच्या शिकण्याच्या गतीत वाढ करते आणि तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला इतरांपेक्षा खूपच पुढे नेते.
हे पुस्तक सांगते की भविष्यात जगात दोन प्रकारचे लोक टिकतील. पहिले ते जे खोल, कठीण, महत्त्वाचे काम करू शकतात आणि दुसरे ते जे मशीन, ए आय किंवा सिस्टीम्सला नियंत्रित करू शकतात. बाकी शॅलो काम करणारे लोक हळूहळू मागे पडतील. ऑटोमेशन आणि ए I shallow काम सहजच करून टाकेल, पण Deep Work ते अजूनही मानवी मेंदूची खासियत आहे. Deep Work का महत्त्वाचे आहे, यामागे एक रिझन आहे. जेव्हा आपण एखाद्या कामात खोलपणे डुबून काम करतो, तेव्हा आपला मेंदू सुपर फोकस्ड होतो. मेंदूची कॉग्निटिव्ह पॉवर वाढते. आपण जास्त वेळ न घालवता मोठे आउटपुट देऊ शकतो. अनेक लोक दिवसभर व्यस्त असतात, पण त्यांचे काम पुढे सरकत नाही. ते थकतात, पण काम होत नाही, कारण बिझी असणे म्हणजे प्रोडक्टिव्ह असणे नाही. प्रोडक्टिव्ह तोच आहे जो डीप काम करतो. कॅल न्यूपोर्ट म्हणतात, "Busy is a form of laziness." Deep work म्हणजे खरा हुशारपणा. आपला दैनंदिन अनुभवही हेच सांगतो. समजा तुम्ही एखादी कठीण चॅप्टर शिकत आहात. तुम्ही फोन सायलेंट ठेवून, बाहेरचा सगळा आवाज बंद करून साठ ते नव्वद मिनिटं एकाग्रतेने बसलात, तर तुम्ही तो चॅप्टर समजूनही जाल आणि बराचसा लक्षातही राहील. पण जर तुम्ही मध्ये मध्ये messages, calls, videos, social media scrolling करत शिकत असाल, तर तास निघून जातील, पण आउटपुट जवळपास काहीच नाही. म्हणून Deep Work म्हणजे कमी वेळात जास्त परिणाम. डीप वर्कचे सर्वात मोठे शत्रू म्हणजे कॉन्टेक्स्ट स्विचिंग, म्हणजे काम करताना सतत लक्ष एका गोष्टीवरून दुसऱ्यावर वळवणे. शास्त्रज्ञ सांगतात की प्रत्येक वेळा जेव्हा आपण काम बदलतो, तेव्हा मेंदूला पुन्हा टास्कमध्ये उतरण्यास पंधरा मिनिटे लागतात. म्हणजे दोन मिनिटे फोन पाहण्यासाठी घेतले, पण त्याचं नुकसान पंधरा मिनिटांचा. दिवसात वीस वेळा लक्ष विचलित झाले तर डीप वर्कची संधी सर संपलीच. हे पुस्तक एक महत्त्वाची गोष्ट सांगते. Deep Work हा फक्त एक टाइम मॅनेजमेंट सिस्टीम नाही, तर मेंदूच्या ट्रेनिंगची पद्धत आहे. तुम्ही तुमच्या मेंदूला शिकवता की एवढ्या वेळात मला खोलपणे डुबून काम करायचे आहे. तुम्ही स्वतःला प्रशिक्षण देता की डिस्ट्रॅक्शन आले तरी तुम्ही त्याला प्रतिसाद देणार नाही. हा मेंदूचा मसल स्ट्रॉंग होतो आणि हळूहळू डीप फोकस तुमची नैसर्गिक अवस्था होते. Deep Work करण्यासाठी सुरुवातीला स्वतःला दोन गोष्टी शिकाव्या लागतात. पहिली म्हणजे बोर्डम सहन करणे आणि दुसरी म्हणजे डिजिटल नॉईजपासून दूर राहणे. रोज थोडा वेळ काहीही न करता शांत बसायची सवय लावा. मनाला पळू देऊ नका. मनाला शांत राहायला शिकवा. अशाने डीप वर्कमध्ये जाणे सोपे होते. दुसरी गोष्ट म्हणजे फोनवरच्या नोटिफिकेशन्स बंद करा. दिवसात एका दोन वेळात सोशल मीडिया किंवा मेसेजेस चेक करा. तुम्ही फोन वापरा, पण फोन तुम्हाला वापरू देऊ नका. Deep Work करण्यासाठी वातावरणही खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला कुठे एकाग्रता जास्त येते ते शोधा. एखादा शांत कोपरा, अभ्यासाची खोली, वाचनालय, पार्कमधला शांत बेंच किंवा घराचा एक भाग जिथे आवाज नाही. अशी डेडिकेटेड जागा डीप वर्कला इन्व्हाइट करते. मेंदूला मेसेज देते की हे माझे डीप कामाचे ठिकाण आहे.
कॅल न्यूपोर्ट सुचवतात की आपल्या कॅलेंडरमध्ये डीप वर्कचे स्लॉट लिहा. ते जणू अपॉइंटमेंटप्रमाणे असावेत. त्या काळात कोणाशी बोलायचे नाही, फोन बंद, सोशल मीडिया बंद. एका विद्यार्थ्याने रोज सकाळी सात ते नऊ डीप स्टडी केला तर तो महिनाभरात इतरांपेक्षा कितीतरी पुढे जाईल. एका लेखकाने रोज दोन तास डीप रायटिंग केले तर तो सहा महिन्यात पुस्तक पूर्ण करू शकेल. Deep work ही क्वांटिटीची रेस नाही, हे क्वालिटीचे मैदान आहे. Deep work करताना फ्लो स्टेट मिळतो, म्हणजे तुम्ही कामात इतके हरता की वेळच कशी गेली हे कळत नाही. हे अनुभव अत्यंत आनंददायी असतात. Deep work खरं तर मेंदूला शांतता, समाधान आणि क्लॅरिटी देते. त्यामुळे Deep Work फक्त कामासाठी नाही, तर मानसिक आरोग्यासाठीही आवश्यक आहे. आपण विचार करतो की सतत काम केल्याने प्रगती होते, पण खरं म्हणजे Deep Work न केल्यामुळे प्रगती होत नाही. Deep Work करणारे लोक कमी वेळात जास्त काम करतात आणि तेही अत्यंत उच्च गुणवत्तेचे. त्यांच्या करिअरमध्ये क्लॅरिटी असते, त्यांच्या स्किलमध्ये मास्टरी असते आणि त्यांच्या आयुष्यात खोली असते. कॅल न्यूपोर्ट म्हणतात की शॅलो काम मर्यादित करा, ईमेल्सला वेळ ठरवा, अनावश्यक मीटिंग्स टाळा, सोशल मीडिया वापरण्याचे वेळ मर्यादित ठेवा. हे सगळे शॅलो आहे. ते तुमचे डीप काम खाऊन टाकते. तुम्ही शॅलो कमी केले की डीप आपोआप वाढते. पुस्तकात एक अत्यंत प्रभावी सल्ला दिला आहे. दिवसाला एक शटडाऊन टाईम ठरवा, म्हणजे त्यावेळेनंतर कामच नाही. मेंदूला आराम द्या. जेव्हा मेंदू ताजातवाना होईल तेव्हा दुसऱ्या दिवशी Deep Work दुप्पट शक्तीने होईल. डीप वर्कची सवय झाली की आयुष्य बदलते. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जास्त शिकता, जास्त समजता, जास्त तयार करता. तुम्हाला तुमच्या आयुष्याचा ताबा तुमच्याच हातात असल्याचा भास होईल. तुम्ही कमी तणावात राहाल, जास्त शांत राहाल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या क्षमतेचा सर्वोच्च वापर करू शकाल. Deep Work ही भविष्यातली सर्वात मौल्यवान कौशल्य आहे. जगात नॉईज वाढत जाईल, डिस्ट्रॅक्शन्स वाढत जातील, पण त्याचवेळी डीप काम करणारे लोक पुढे जातील, कारण ते जगाला असे मूल्य देतील जे सहज मिळत नाही. आजच्या या ऑडिओ एक्सप्लेनरची सांगता करताना जर तुम्हाला ही स्क्रिप्ट आवडली असेल, तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल किंवा Deep Work तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडवेल असे वाटत असेल, तर Grow With Books या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचा छोटासा सपोर्ट आम्हाला आणखी उत्तम बुक एक्सप्लेनर आणि ज्ञानवर्धक कंटेंट बनवण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.